तिरोड्यात तीन कोटी एकतीस लाखाची ठेवीदाराची फसवणूक, जागृती पतसंस्थेच्या पंचवीस संचालक व्यवस्थापकांवर गुन्हा दाखल, एकाला अटक व चार जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. नागरिकांच्या कोट्यवधी रुपयांचा अपहार, व्यवस्थापक व संचालक मंडळाने घेतला पदाचा दुरुपयोग. भाजप आमदार विजय रहांगडाले यांच्या भावाचाही समावेश. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा येथे जागृती सहकारी पतसंस्था कार्यरत होती. मात्र मागील अठरा महिन्यापासून या संस्थेच्या अकरा शाखा पूर्णतः बंद आहे. संस्थेचे सहा हजारांच्या वर ठेवीदार आहे. या संस्थेत मोठा आर्थिक घोळ झाल्याने ठेवीदारांची रक्कम परत करण्यात आली नाही. याबाबत अनेक तक्रारी येत असल्यामुळे जिल्हा उपनिबंधकांनी लेखापरीक्षण करण्याचे आदेश दिले. यात तब्बल तीन कोटी तीन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंचवीस रुपयांचा गैरव्यवहार व अपहार करण्यात आल्याचे निदर्शनात आले. त्यामुळे उपलेखापरीक्षक गणेश हलमारे गोंदिया यांच्या तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी जागृती पतसंस्थेचे व्यवस्थापक व संचालक मंडळ अशा एकूण पंचवीस आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. यापैकी एकाला अटक करण्यात आली असून बाकी फरार झाले आहेत. या प्रकरणात तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे भाजपाचे आमदार विजय रहांगडाले यांच्या भावाचाही समावेश आहे. मात्र आमदाराच्या भावाने पोलिसांनी अटक करू नये म्हणून त्याला रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. मात्र आमदाराच्या भावाला पोलिसांनी अटक करू नये म्हणून त्याला रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. जागृती सहकारी पतसंस्थेत ठेवीदारांच्या असलेल्या ठेवी संस्थेकडून परत होत नसल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. तसेच संस्थेच्या आर्थिक व्यवहारात गंभीर अनियमितता होऊन संस्थेचे व्यवहार संशयास्पद असल्याने संबंधित निबंधकांच्या निदर्शनात आले. म्हणून संस्थेच्या आर्थिक व्यवहाराचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा उपनिबंधकांनी जागृती पतसंस्थेच्या लेखापरीक्षण करण्याचे आदेश दिले होते. यात कोट्यावधी रकमेबाबत गैरव्यवहार करून अपहार करण्यात आल्याचे निदर्शनात आले. त्यामुळे लेखी तक्रार तिरोडा पोलीस ठाण्यात दिली. त्यात जागृती सहकारी पतसंस्था मर्यादित मुंडीकोटाचे संचालक मंडळ व व्यवस्थापक कर्तव्यावर असताना त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून संस्थेमध्ये ठेवीदारांनी ठेवलेल्या एकूण तीन कोटी तीस लाख एकाहत्तर हजार तीनशे पंचवीस रुपयांचा गैरवापर व अफरातफर करून संस्थेच्या ठेवीदारांची फसवणूक केली असल्याचे या प्रकरणात पंचवीस आरोपी विरुद्ध तिरोडा ठाण्यात भादवी कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चौतीस सह कलम तीन चार महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितासंबंधांचे संरक्षणाचे अधिनियम एक एकोणीसशे नव्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्या पंचवीस पैकीला एका तर त्या पंचवीस पैकी एकाला अटक केली असून त्याला आज गोंदिया न्यायालयात हजर करण्यात आले असून त्याला चार जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
दोन दोन हजार तेरा रोजी ते घर विकून माझ्या पत्नीच्या नावाचं घर होतं, माझ्या पत्नीच्या नावानं ते पैसे ठेवण्यात आले आणि मुलांनासुद्धा ठेवण्यात आले होते. असे तेवीस लाख रुपये ठेवण्यात आले. त्यांची मुदत संपली सोळा सहा दोन हजार एकोणीसला संपली, पण अजूनपर्यंत पैसे दिलेले नाही. त्याच्यानंतर मी वारंवार त्यांच्या घरी पण गेलो, नागपूरला नागपूरला राहतात भाऊराव नागमोती, त्यांच्या घरी पण गेलो, त्या शाळेमध्ये गेलो, मु मुख्य आपल्या मुंडीकोटा शाळेमध्ये, परंतु त्यांनी कधीही मला पैसे दिले नाही. आज देतो उद्या देतो म्हटलं पण दिले नाही. त्यानंतर मी डिसेंबर एकोणीसला बारा डिसेंबर एकोणीसला पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली, इथं गोंदिया ऑफिसला, एस पी ऑफिसला. त्याच्यानंतर तिरोडा ऑफिसला मला बोलवण्यात आलं, तिथं पण रिपोर्ट दिली.